नमस्कार. बऱ्याच महिलांच्या मागणीवरून सेशन. बऱ्याच मुलांना वाचन करता येत नाही, त्याच्या मागची कारणं काय आहेत? बऱ्याच महिला मला फोन करतात आणि सांगतात, मॅम लॉकडाऊनमुळे माझ्या मुलाचा बेसिक मागे राहिला, त्याच्यामुळे माझा मुला मुलगा आहे इंग्लिश वाचन करत नाही, माझी मुलगी इंग्लिश वाचन करत नाही. याच्या मागचे कारणं काय आणि याची सुरुवात आपल्याला कशी करायची आहे त्याबद्दलचं आजचं सेशन नक्की पूर्ण बघा. पहिलं कारण हे आहे की मुलांचा जो बेस आहे तो बेसच बऱ्यापैकी कच्चा आहे असं खूप महिलांना वाटते आणि त्या काय करतायत की तो बेस कच्चा आहे हे माहिती असताना पण जर का तुमचा मुलगा दुसरीत गेला आहे, तिसरीत गेलेला आहे किंवा पहिलीत गेलेला आहे तर तुम्हाला हे गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे की तुम्हाला सुरुवात नर्सरीपासून करावी लागणार आहे. म्हणजे होऊन होऊन काय होईल, तुमचे पंधरा ते वीस दिवस वाया जाणार आहे, पण ते पंधरा वीस दिवस पूर्ण हात धुवून तुम्ही तुमच्या मुलांच्या मागे लागा. किमान त्यांना A B C D capital आणि स्मॉल समजत आहे का? खूप मुलांना मी बघत आहे, माझ्याकडे बरेच मुलं आहेत, त्याच्यामध्ये मी बघते की बऱ्याच मुलांना स्मॉलमधला बी आणि डीमध्ये बरेच मुलं कन्फ्यूज आहे, त्यांना वाचन करता येत नाही. दुसरी ही जी स्टेप आहे ना, तर ती मुलांना क ख ग घ शिकवा आणि ती इंग्लिशमधनं पण शिकवा. म्हणजे के एच ए ख, जी एच ए घ हे स्पेलिंग ना मुलांना शिकवा. ठीक आहे, थोडं पॅनिक होणं कमी करा, कारण की बऱ्याच वेळेस पॅरेंट्समध्ये पेशन्स खूप कमी आहे आणि ते मुलांना शिकवताना की तर तुला अजून पण हे येत नाही आहे. लक्षात घ्या, तुम्ही पण लॉकडाऊनमध्ये त्यांचा अभ्यास घेण्यात कमी पडलेले आहात, म्हणून तुमच्या मुलांना पण आज वाचन येत नाही आहे. पण जेवढा की मी माझे प्रयत्न केलेत, माझ्याकडे बरेच स्टुडंट जेव्हा आले आणि मी त्यांच्यावर जेव्हा ट्राय केला तेव्हा मला हे कळलं की जर आपण पूर्ण शिद्दतने चाळीस दिवस दिले तर चाळीस दिवसांमध्ये मुलांचा बेसिक कव्हर होतो. खरं असं असते की नर्सरीमधल्या मुलांची जी ग्रॅ ग्रास्पिंग पॉवर आणि कपॅसिटी ना एका ठिकाणी बसण्याची ती कमी असते, म्हणून त्यांना एक वर्ष लागून जातो स्टार्टिंग करायला, बेसिक शिकायला. पण जर तुमची मुलं पहिली दुसरी तिसरीत असतील तर त्यांची कपॅसिटी जास्त आहे एका ठिकाणी बसून जास्त वेळ अभ्यास करण्याची, म्हणून चाळीस दिवसात पहिले त्यांचा बेसिक पक्का करा. आता पुढची सुरुवात तुमची कशी होते ते बघा. मुलांना रस्त्याने तुम्ही बाहेर पण जात आहात तर रोडवरच्या दुकानांचे नावं तुम्ही वाचा आणि त्यांना सांगा की हे हे नाव आहे. हळूहळू त्यांना पण ते नाव वाचायची सवय होईल. येणाऱ्या प्रत्येक वस्तूवरचं म्हणजे तुमच्या घरातल्या कोलगेट पेस्टवरचं पण नाव त्यांना वाचायला लावा की ह्याच्यावरचं हे नाव कोलगेट आहे. यांना हळूहळू हळूहळू कळून जाते की अच्छा याचं प्रोनाऊन्सिएशन हे आहे. मुलांना चार्ट घरामध्ये लावा प्लीज, मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते. तुमची मुलं किती मोठे झालेले असतील असू द्यात, पण मुलांना घरामध्ये चार्ट लावा आणि त्या चार्टचं तुम्ही दोन ते तीन दिवस त्यांना रीडिंग करून द्या. नंतरचं रीडिंग तुमची मुलं स्वतःहून त्यांचे त्यांचे करायला लागतात. म्हणून मुलांना चार्ट घरामध्ये असणं गरजेचं आहे. वेगवेगळे चार्ट जे आहेत त्यांना आजकाल टी व्हीवर आहे ना तुम्हाला जे पण अडतं आहे, जसं आता फॉर एक्झाम्पल की तुमच्या मुलांना बाराखडी वाचता नाही येत आहे, बऱ्याच मुलांना हिंदी पण नाही वाचता येते, खरं बी फ्रँक खरं सांगायला गेलं तर बऱ्याच मुलांना हिंदी वाचन येत नाही आहे. तुम्ही तुमच्या मुलांना टी व्हीवर जे तुमच्या मुलांना येत नाही आहे, जसं आता की व्हेजिटेबल्स नेम तर मुलांना येतात, ठीक आहे, की याला कॅप्सिकम म्हणतायत, याला पोटॅटो म्हणतायत, याला टमॅटो म्हणतायत, याला अनियन म्हणतायत, हे मुलांना माहिती आहे, पण याचे स्पेलिंग्स मुलांना माहिती नाही आहे. जर तुम्ही यूट्यूबवर टाकलं, यूट्यूबवर जर का तुम्ही असं लिहिलं आहे की व्हेजिटेबल नेम्स विथ स्पेलिंग, तर एक अशी पोयम चालू होणार आहे जी विथ स्पेलिंग पण मुलांना सांगते. जसं पोटॅटो आलं, पोटॅटो पण दाखवतात, त्याचं प्रोनाऊन्सिएशन पोटॅटो, आणि लगेच त्याच्या पुढे त्याचं स्पेलिंग पण ते बोलून दाखवतात. ते हळूहळू मुलांना घडी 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 ते ऐकायला लावा, ते ऐकून ऐकून पण मुलं करतायत. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला पण एफर्ट्स घेणं गरजेचं आहे, तुम्हाला पण खूप तोंड चालवावं लागणार आहे, म्हणजे तुम्हाला कंटिन्यू मुलांना उच्चार करून सांगावं लागेल आणि तुमच्या मागे मुलं म्हणतील. ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, तुम्हाला ही मेहनत घ्यावीच लागणार आहे. तुम्ही मुलांना तुम्ही पहिले बोला आणि तुमच्या मागे मागे मुलांना बोलायला लावा. हळूहळू आता काय करायचं आहे, नंतर मुलांना आहे ना जे स्कूलमध्ये अलाव नाही आहे ना ते तुम्ही घरी करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी सांगते कसं आहे, तर मुलांना स्कूलमध्ये फोर लाईन बुक्सच देत आहेत, टू लाईन नोटबुक्सच देत आहेत, फोर लाईन नोटबुक आहे आणि पेन्सिलच आहे, आणि घरी पण तुम्ही मुलांना तेच दिलं तर मुलं त्याच्यामध्ये ॲक्च्युली खरोखर कंटाळतात. माझ्या पण मुलींना मी काय करते, एखादं असं छान मोठं रजिस्टर आणते आणि त्या रजिस्टरवर मुलींना पेनानी जे पण लिहायचं आहे ते लिहू देते आणि त्यांना सांगते आता हे स्पेलिंग लर्निंग करा, मग तुम्ही या रजिस्टरमध्ये लिहा. एल आय सीच्या वगैरे बऱ्याच अशा काही पॉलिसीजच्या डायऱ्याज असतात, ज्या डायऱ्या पण आपण घरामध्ये पडून असतात, त्याही तुमच्या मुलांना तुम्ही लिहायला द्या. मुलांना डायरीवर लिहायला पण आवडत असते, कारण की त्यांना ते स्कूलमध्ये अलाउड नाही आहे. तुम्ही जेवढं मुलांना वेगळं वेगळं द्याल तेवढं मुलांना आवडेल. मग आता काय करायचं आहे, जर मुलं लर्निंग नाही करत आहे किंवा तुमच्याकडे इतका वेळ नाही आहे, तर तुम्ही अगदी एक सिम्पल काम करा, एक रजिस्टर घ्या, त्या रजिस्टरवर वरती तुम्ही टोमॅटोचं स्पेलिंग लिहा, पोटॅटोचं स्पेलिंग लिहा, अनियनचं स्पेलिंग लिहा, कॅप्सिकमचं स्पेलिंग लिहा, असे लिहा. रजिस्टर हे भलं मोठं आहे आणि छान स्केलनी लाईन करा. मुलांना वाचायला शिकवा पहिलं लेटर, आणि मुलांना सांगा आता हे एवढ्या पूर्ण पेजभर तुला बोलून बोलून लिहायचं आहे. मुलगा बरोबर बोलून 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 ते स्पेलिंग लिहितो आणि ते लिहिता लिहिता मुलांचं पाठ होते. हुन हुन तुमचं जाणार काय, एक पेन, एक रजिस्टर किंवा तुमच्या घरामध्ये पडलेली एखादी डायरी. मुलांना लिहायला आवडतं, त्यांनी मुलं छान मन लावून लिहितात पण, आणि मुलांचं त्याच्यामध्ये छान मस्त पाठांतर पण होतं आणि मुलांचे स्पेलिंग जास्त करून लर्निंग होतात. अशा सोप्या सोप्या गोष्टी करून तुम्ही जर तुमच्या मुलांना शिकवलं, मुलं चाळीस ते पंचेचाळीस दिवसांमध्ये तुमचे अगदी लवकर शिकतात. ज्या महिला मला नेहमी सांगत असतात ना आमचे मुलं एका ठिकाणी बसून अभ्यास करत नाही, तर मी त्या महिलांना हीच गोष्ट सांगेल की मुलांना थोड्या वेगळ्या पद्धतीने निवडा. जसे मी आता सांगितलं रजिस्टर आहे, रजिस्टर वापरा, किंवा मुलांना घरामध्ये डायरीज असतील त्या डायऱ्यांवर लिहायला लावा, मुलांना त्याच्यावर लिहायला आवडते आणि त्याच्यामुळे मुलं एका ठिकाणी स्थिर बसून दोन तास तरी अभ्यास खूप चांगला करतात. आणि दोन तास खूप झाले आहेत महिलांनो, दोन तासात तुम्ही मुलांना खूप काही शिकवू शकता.
म्हणून जर का तुम्ही अशा पद्धती निवडल्या, मुलं लवकर शिकतील, मुलं लवकर वाचतील आणि मुलांची ग्रास्पिंग पॉवर वाढेल, मुलांची एकाग्रता पण वाढेल. अशाच आणखी सेशनसाठी मला फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजचं फ्री लाईव्ह सेशन आहे की तुमचेही मुलं अतिशय जास्त चिडचिड करतात का, याच्यावर आपण काय काय इलाज करू शकतो आणि याची कारणं काय. तुम्हालाही दुपारचं तीन वाजेचं फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स रेग्युलर बघत चला. आणि हो, शेअर मार्केट क्लासेस घेऊन आलेली आहे. ज्यांनाही बेसिक शेअर मार्केट करायचं आहे, गणपती ऑफर आहे आणि गणपती ऑफरमध्ये तुम्हाला फक्त आठशे नव्याण्णव रुपयांमध्ये बेसिक शेअर मार्केट पूर्ण मी शिकवणार आहे, अगदी दैनंदिन मराठी भाषेमध्ये. त्यातही तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये म्हणजे दोन टप्प्यांमध्ये पण फी भरू शकताय. ज्यांना शेअर मार्केट शिकायचं असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.